नमस्कार मित्रांनो चुली या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते ऐश्वर्या मास्क भेटायला येते त्याला विचारते काय झालंय मला इथे भेटायला का बोलवलंय काही प्लॅन आहे का तुमच्या डोक्यामध्ये मास्कमॅन म्हणतो हो मी ज्याने मला इथे भेटायला बोलवलंय आता मी तिच्याकडून प्रॉपर्टीचे पेपर काढून घेणार आहे जे तिने तुझ्याकडून काढून घेतले होते ऐश्वर्या म्हणते पण जानकीच्या घराचे पेपर्स तुम्हाला कशाला हवेत मास्कमॅन म्हणतो या आधीही तू मला हा प्रश्न विचारला होता तेव्हा मी काय बोललो होतो ते तुला आठवतंय ना ऐश्वर्याला आधीच सगळं आठवत ऐश्वर्या म्हणते ठीक आहे मला तिच्या पेपरची काही घेणं देन देणं नाहीये पण मला एक सांगा जानकी तुम्हाला का पेपर देणार मास्कमॅन म्हणतो ऐश्वर्या तू हुशार आहेस का पण माझी इतकी स्मार्ट नाहीयेस जानकी कडून तू ते पेपर घेऊ शकत नाही पण मी घेऊ शकतो आणि तुला पैसे हवेत त्या ना त्यामुळे मी जे काही करतोय ना त्याला तो सपोर्ट करायचा आणि तसही तू माझी मदत केली काय आणि नाही केली काय मला काढीचाही फरक पडणार नाही पण तुला तो फरक पडू शकतो ऐश्वर्या म्हणते ठीक आहे तुम्ही काय सांगणार आहात तिला मास्कम म्हणतो तिची आई माझ्या ताब्यात आहे असंच सांगितलंय मी ऐश्वर्या विचारते खरंच ती तुमच्या ताब्यात आहे मास्कमॅन म्हणतो पटलं ना तुला आता मी तिला पण असंच पटवून देणार खोट बोलून आता जा तू तुला जे काम सांगितलंय ना ते काम कर मी जानकीला भेटायला जातो ऐश्वर्या तिथून निघून जाते मास्कमॅन इकडे मनात म्हणतो ऐश्वर्या आता मी चुकून सांगितलं का तुला सगळं पण अजून ही लगाम माझ्या हातात आहे आणि ती मी काही सोडणार नाहीये तर थोड्या वेळाने तो मास्कमॅन जानकीला भेटायला येतो जानकी विचारते कोण आहेस तो आणि काय हवंय तुला तू जे काही करतोयस ना ते बरोबर करत नाहीये तुझी जर हिम्मत असेल ना तर हा मुकवटा बाजूला कर स्वतःचा चेहरा दाखव आणि मग माझ्याशी बोलायला ये वाटलं ग तू असं सगळं बोलशील आणि मी वैतागून माझा चेहरा दाखवेल का तुला जानकी मी मूर्ख नाहीये जानकी म्हणते मूर्ख नाही तर भेकड आहेस तो तो माणूस म्हणतो जानकी अगं मी इथे आलोय तो तुला मदत करण्यासाठी तू मला सगळं काही बोलते जानकी विचारते कसली मदत तो माणूस म्हणतो अगं तुझी आई माझ्या ताब्यात आहे आणि तुला जर केस जिंकायची असेल तुझे आए, तुझे तर तुझी आई तुझ्या समोर यायला हवी जानकी म्हणते एवढं जर वाटते तर सोड ना माझ्या आईला मला माहितीये तो सोडणार नाही तुला त्रास द्यायचाय ना आम्हाला तो माणूस म्हणतो बरोबर आहे जानकी मला वाटत ना त्यापेक्षा जास्त हुशार निघालीस तू म्हणते का असतो ना का त्रास देतोय ऐश्वर्याने जो व्हिडिओ दाखवला कोर्टामध्ये तो तूच काढला होतास ना आधी आम्हाला खड्ड्यात टाकायचं आणि मग नंतर देव म्हणून मदतीला यायचं हे काय करतोयस तू म्हणतो खरच या मी यावेळेस तुझी मदत करणार आहे मी तिला करणार आहे आईला जानकी तो मा जा या मागे नक्कीच तुझा काहीतरी डाव असणार आहे बोल आता तुला माझ्या आईची सुटका करण्याच्या बदल्यात काय हवंय तो माणूस म्हणतो तुझ्या घरचे प्रॉपर्टीचे पेपर जानकीला ते ऐकून एकदम धक्का बसतो तर इकडे सारंग ऋषिके चौमित्र इन्स्पेक्टर कडे मदत मागायला येतात ऋषिकेश इन्स्पेक्टरला म्हणतो की तो मास्क मॅन ऐश्वर्याला मदत करतोय त्यामुळे तुम्ही आम्हाला मदत करा इन्स्पेक्टर म्हणतात नाही मी काहीच नाही करू शकत माझे वरून हात बांधले गेलेत कितीही इच्छा असली तरी मी तुम्हाला काही मदत करू शकणार नाही आणि कोर्टाने आदेश दिलेत तुमची चौकशी करायची त्यामुळे तुमच्यावरती कारवाई होणार हे नक्कीच ती तिघही खूपच घाबरतात तर इकडे मॅक्समॅन जानकीला प्रॉपर्टीचे पेपर्स मागतो तो मॅक्समॅन जानकीला म्हणतो एका हाताने प्रॉपर्टीचे पेपर्स दे आणि दुसऱ्या हाताने तुझ्या आईला तो घेऊन जा बोल आता मान्य आहे का जानकी थोडा विचार करते आणि म्हणते अजिबात नाही प्रॉपर्टीचे पेपर्स मी देणार नाही तो माणूस म्हणतो मग ठीक आहे तुझ्या आईला विसरून जा जानकी म्हणते काय करणारे माझ्या आईला माझ्या आईला काही झालं नाई सोबत तू पण बाराच्या भावात जाणार जानकी तू फक्त बोलू शकतेस तू काहीच करू शकणार तू काहीच करू शकणार नाही आधी तुझ्या आईचा खुनाचा आरोप तुझ्यावरती होता पण आता तुम्ही सगळे जेलमध्ये जाणार तू एक काम कर तुझ्या आईला कायमच विसरून जा आणि तुमची सगळ्यांची फॅमिली तिथे जेलमध्ये थाटा जानकी म्हणते मी हात सोडते पाया पडते पण हे सगळं काही असं करू नको हे करून काय मिळणार आहे तुला मास्कमॅन म्हणतो समाधान मिळणार आहे पण एक लक्षात ठेव तुला जर तुझ्या आईला काहीच होऊ द्यायचं नसेल तिला शिक्षा होऊ द्यायची नसेल तर उद्या दुपारपर्यंत प्रॉपर्टीचे पेपर्स आणून दे आणि यातच तुझं भलं आहे तर संध्याकाळी मास्क मॅनला भेटून जानकी घरी येते सुमित्रा विचारते जानकी कुठे गेली होती मला तुला काहीतरी सांगायचे माझ्याकडून एक चूक झाली आईच्या सांगण्यावरून मी ऐश्वर्याला फोन केला होता मी ऐश्वर्याला फोन केला पण ते शेवटी ऐश्वर्याच मला नको नको ते बोलली माफी मागायला लावली आणि तिने मला ठणकावून सांगितलं केस मागे घेणार नाही अवंतिका म्हणते या सगळ्यावरती एकच मार्ग आहे आपण आईला शोधून काढायचं त्या आले त्या समोर की म्हणतील ऐश्वर्याने मला किडनॅप केलं होत आणि मगच आपण या सगळ्यातून सुटू शकतो जानकी मनात म्हणते म्हणजे मी आईला शोधून काढलं तर या सगळ्या खोट्या केस मधून आम्ही सगळेच बाहेर पडू तर त्यासाठी मास्क म्हणला प्रॉपर्टीचे पेपर्स द्यावे लागतील काय करू मी आता मला काहीच कळत नाहीये तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि सयाजीला सगळं काही सांगते सुमित्राचा फोन आला ऐश्वर्या तिला काय काय बोलली ते सगळं काही सांगते सयाजी ऐश्वर्याच कौतुक करतात कावेरीने सगळं काही ऐकलेलं असतं कावेरी पुढे येते आणि ऐश्वर्याला ओरडते ती ऐश्वर्याला म्हणते ऐश्वर्या हे काय केलं असतो अग हे बरोबर नाहीये तुझं वागणं आता तरी सुधार सयाजी म्हणतो थोबड बंद ठेवायचा अजिबात बोलायचं नाही आधी ते जानकीच्या बाजूने होतीस तू तिला जाऊन फोस लावलीच आणि इकडे येऊन आम्हाला सांगतेस का ऐश्वर्या म्हणते जाऊ दे तिला बोलून काहीच फायदा नाही आहे डॅडा हिला काय त्यांचंच गुणगुण गायचं असत ऐश्वर्या पुढे म्हणते कोणी मला कितीही सल्ले दिले ना तरी मी काही मागे हटणार नाही मी जानकीला माझ्या पायावरती नाक घासायलाच लावणार आहे ऐश्वर्या हे सगळं काही बोलत असते आणि तिचा फोन वाचतो मास्कमॅनचा मेसेज आलेला असतो मला आत्ताच्या भेटायला लिहिलेलं असत ऐश्वर्या लगेच मास्कमॅनला भेटायला निघते तर इकडे जानकी खूप कन्फ्युज असते एका बाजूला आई आणि एका बाजूला घराचे पेपर्स जानकीला स्वतःच प्रतिबिंब दिसत आणि ते प्रतिबिंब म्हणजे तिचं मन तिला सांगत असतं की ती प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाक पण जानकीचं दुसरं मन म्हणत असतं की नाही हे प्रॉपर्टीचे पेपर्स द्यायचे नाही आईला शोधून काढायचं जानकीचं प्रतिबिंब तिला म्हणतं जानकी पेपर्स द्यावेच लागतील अग अशा प्रॉपर्ट्या काय अनेक उभ्या राहतील पण आईला सोडून आण म्हणजे तुमच्यावरचा डाग पुसला जाईल जानकी या सगळ्याचा विचार करते आणि ऋषिकेश तिथे येतो ऋषिकेश जानकीला विचारतो जानकी काय झालं तरी काय कसला विचार करते आणि तू रडतेस का, का जानकी सगळं काही सांगते मास्कचा व्हिडिओ आला होता त्याच्यामध्ये आई होती त्याने भेटायला बोलवलं प्रॉपर्टीचे पेपर्स मागितले हे सगळं काही सांगते ऋषिकेश म्हणतो जानकी आपण या सगळ्यावरती सगळे मिळून विचार करू सगळ्यांना हे सगळं काही सांगू आणि नंतर बघू काय करता येईल ते ऋषिकेश जानकीला खाली घेऊन जातो तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला ला भेटायला येते ती म्हणते ती जानकी आहे आणि जानकी असं पेपर देणार नाही मास्कमॅन म्हणतो माहिती मला ते देणार नाही आणि त्यासाठी तुला माझी मदत करायची मी तुला सांगणार तु ते काम तू करायचे ऐश्वर्या विचारते पण मी काय करायचे मास्कमॅन म्हणतो तुझं एखादं प्याद त्या घरात असेलच ना ऐश्वर्या म्हणते हो आजी आहेत ना तिथे ऋषिकेश जानकी सौमित्र सारंग अवंतिका यांना सगळं काही सांगतात आजी त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतात सौमित्रला असं वाटतं की प्रॉपर्टीचे पेपर्स देऊन टाकायचे आणि लताला सोडून आणायचं आणि जर दुसरीकडे सगळे विचार करतात आणि मनात म्हणतात जर आपण त्याला पेपर्स दिले त्याने जर सोडत नाही लताला तर सौमित्र म्हणतो यावर सुद्धा माझ्याकडे एक आयडिया आहे आपण प्रॉपर्टीचे डुप्लिकेट पेपर्स बनवून घेऊ आजी ते सगळं काही ऐकून घेतात तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय तर दुसऱ्या दिवशी सौमित्र जानकीकडे ओरिजिनल आणि ओरिजिनल पेपर्स आहेत आणि ब्राऊन मधले हे डुप्लिकेट पेपर्स आहेत ऋषिकेश जानकीला ओरिजिनल पेपर्स कपाटामध्ये ठेवायला सांगतो आजी लपून सगळं काही बघतात आणि ऐश्वर्याला सांगतात ऐश्वर्या ते सगळं काही मास्क मॅनला सांगते मास्कमॅन म्हणतो म्हणजे गडबड नाही होणार त्या तुमचं काम एकदम व्यवस्थित करतील आणि यावेळेस तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर्स मिळतीलच थोड्या वेळी आजी जानकीच्या रूममध्ये जातात आणि खरे पेपर्स काढून घेतात त्याच जागेवरती डुप्लिकेट पेपर्स ठेवतात आजी पेपर्स ठेवत असतात आणि तेवढे तिथे ते ऋषिकेश येतो आता ऋषिकेश आजींना पाहिल की नाही हे पाहण्यासारखं असेल असेच मालिकांचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद